नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन शैक्षणिक धोरणाचे आकृतीबंध, अभ्यासक्रम, अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 14.07.2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नविन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी कशा पद्धतीने करावयाचा आहे याबद्दलचा संपूर्ण सविस्तर GR या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर GR आहे. राज्यात सन 2025-26 पासून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दिनांक आहे 14 जुलै 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी आपण जाणून घेऊया. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे 21व्या शतकातील पहिले शिक्षण धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात 1964 ते 1966मध्ये कोठारी आयोग व 1986मध्ये आलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण यामुळे राज्य व देशातील शिक्षणामध्ये अनेक सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. आता जवळपास 34 वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 29 जुलै 2020 रोजी या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ला मंजुरी देण्यात आलेली आहे. या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये पूर्वीच्या 10+2+3 या रचनेमध्ये बदल करून 5+3+3+4 याप्रमाणे रचनात्मक बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये पायाभूत स्तरापासून पदवी स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू आहे. सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या 5 मूलभूत स्तंभावर उभारलेले हे धोरण संविधानिक मूल्यावर आधारित आहे. तसेच सन 2030 पर्यंत साध्य करावयाच्या या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडले गेलेले आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अंमलबजावणीसाठी निश्चित करण्यात आलेल्या या कार्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 24 जून 2022 रोजीच्या या शासन निर्णयान्वये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच या शिक्षण धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 16 जानेवारी 2023 रोजीच्या या शासन निर्णयान्वये अ मु स या ठिकाणी प्रधान सचिव, सचिव आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यात आली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 या अनुसरून 5+3+3+4 या आकृतीबंधातील शिक्षणाचे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन व शिक्षण म्हणजे ECCE यावर आधारित पायाभूत स्तर तसेच शालेय शिक्षण, शिक्षक शिक्षण व प्रौढ शिक्षण या घटकांचे अवलोकन करून राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाची गुणवत्तापूर्ण व प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 24 मे 2023 रोजीच्या या शासन निर्णयान्वये राज्यस्तरीय सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीमध्ये संदर्भ क्रमांक 6 व 7 येथील या शासन निर्णयान्वये नवीन सदस्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजे NCERT, नवी दिल्ली यांनी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा म्हणजे पायाभूत स्तर 2022 आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा म्हणजे शालेय शिक्षण या 2023 आधारित तयार केलेल्या पुस्तकांचा देशातील 23 राज्यांकडून वापर करण्यात येत आहे. या पाठ्यपुस्तकाची निर्मिती देशभरातील विविध क्षेत्रातील नामवंत अनुभवी तज्ज्ञ यांच्याकडून करण्यात आली आहे. या पाठ्यपुस्तकावर आधारित राष्ट्रीय स्तरावरील विविध स्पर्धा परीक्षेची तयारी केली जाते. देशभरात ही पाठ्यपुस्तके विविध मंडळाच्या शाळांमधून या ठिकाणी वापरण्यात येतात. माननीय मंत्री शालेय शिक्षण, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय सुकाणू समिती शिक्षण क्षेत्रातील नामवंत अनुभवी तज्ज्ञ यांनी सांकल्याने विचार करून महाराष्ट्र राज्यातही राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तयार केलेली इयत्तानिहाय त्या त्या विषयाची पाठ्यपुस्तके हे टप्प्याटप्प्याने आवश्यक त्या बदलासह व संदर्भीकरणासह वापरण्याचे निश्चित केले आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2022वर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, State Council of Educational Research and Training, Maharashtra, Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आले आहेत. तसेच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2023वर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 हे तयार करण्यात आला आहे. शालेय शिक्षण अभ्यासक्रम 2025ची निर्मिती सुरू आहे. राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यांना मान्यता प्रदान करण्यात गेलेली आहे. या दृष्टीने पायाभूत स्तर व शालेय शिक्षण हे स्तराच्या सर्व उपस्तरांसाठी या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय.
राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र म्हणजे State Council of Educational Research and Training Maharashtra यांच्यामार्फत तयार करण्यात आलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे शालेय शिक्षण 2024 यामधील तरतुदी योग्य त्या बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, आकृतीबंध कशी असणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार केलेले झालेले स्तर 5+3+3+4 म्हणजे खालीलप्रमाणे राज्यामध्ये या स्तरांची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. स्तर आहे, वयोगट आहे आणि इयत्ता आहे. बघा, पायाभूत स्तर जे आहे वय वर्ष 3 ते 8, बालवाटिका 1, 2, 3 तसेच इयत्ता पहिली व दुसरी, पूर्वतयारी स्तर वयवर्ष 8 ते 11, इयत्ता तिसरी, चौथी व पाचवी, पूर्व प्राथमिक स्तर वयवर्ष 11 ते 14, इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी आणि माध्यमिक स्तर वयवर्ष 14 ते 18 म्हणजे इयत्ता नववी, दहावी आणि 11वी व 12वी. यापुढे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या स्तरांऐवजी वरील प्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. बघा, नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करत असताना तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील सर्व शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येत आहे. बघा, अंमलबजावणी वर्ष आणि इयत्ता सन 2025-26ला इयत्ता पहिली, 2026-27 इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, सन 2027 ते 28 इयत्ता पाचवी, सातवी आणि नववी, 11वी, सन 2028 ते 29 इयत्ता आठवी, दहावी आणि 12वी. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी सन 2028 ते 29पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असले तरी सदर कालावधीपूर्वी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबत विशेष प्रयत्न घेण्यात यावेत. राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाबाबतचा शासन निर्णय महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने संदर्भ क्रमांक 12 येथील दिनांक 19 मे 2025 अन्वये निर्गमित करण्यात आलेला आहे. तिसरा आहे अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठीचा अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधित स्तरांचे अंतिम पाठ्यसाहित्य निर्मितीसाठी बालभारतीस विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इयत्तांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार करावा व तो आवश्यक त्या सर्व वर्षामध्ये वापरण्यात यावा. चौथा आहे पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य.
बघा, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024मधील तरतुदीनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व शिक्षण परिषद म्हणजे NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अनुषंगाने तयार करण्यात आलेली पाठ्यपुस्तके महाराष्ट्र राज्यासाठी आवश्यक असे सर्व बदल करून या ठिकाणी स्वीकारण्यात यावेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत नमूद पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान शिकणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायक आणि रंजक असणे आवश्यक. शिक्षण आणि तार्किक विचारांची ही विचारसरणी वाढवण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादींच्या बाबींचा अंतर्भाव या अभ्यासक्रमामध्ये असणे आवश्यक आहे. बघा पुढे कशा पद्धतीने GRमध्ये नमूद आहे. तसेच मूल्यमापन, अध्यापन पद्धती, वेळापत्रक, निरीक्षण व सनियंत्रण, शिक्षकांचे प्रशिक्षण इत्यादी सर्वांगीणसाठी बाबीमध्ये आवश्यक त्या सुधारणा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत निर्गमित करण्यात याव्यात. बालभारतीची पाठ्यपुस्तके तयार करण्यासाठी पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये वेळोवेळी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संबंधित विभाग प्रमुख व विषय तज्ज्ञ यांचा सहभाग असावा. सदर पाठ्यपुस्तके ही निश्चित केलेल्या अध्ययन निष्पत्तीची पूर्तता करणारी व अंमलबजावणीसाठी योग्य आहेत किंवा कसे याची पडताळणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी करावी. त्यानंतर सदर अंतिम पाठ्यपुस्तकांना आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय समन्वय समितीची मान्यता घ्यावी. राज्यस्तरीय समन्वयक समितीचे मान्यतेनंतरच पाठ्यपुस्तकांची अंमलबजावणी करता येईल. बघा, अंमलबजावणी वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय पाठ्यपुस्तके आवश्यक सर्व माध्यमात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, बालभारती, पुणे यांची राहील. या पाठ्यपुस्तकांना पूरक साहित्य, हस्तपुस्तिका, सेतुवर्ग साहित्य इत्यादी निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत करण्यात यावी. बघा, विषय योजना काय सांगतोय. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी तयार केलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचवलेली विषय योजना ही विषय योजना अंमलबजावणी टप्प्यानुसार राबवण्यात यावी. याबाबत अधिक स्पष्टतेसाठी आवश्यकतेनुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, पुणे यांनी सविस्तर सूचना निर्गमित करण्याव्यात. मूल्यमापन. राष्ट्रीय शिक्षण धोरण व राज्य अभ्यासक्रम आराखड्यासंदर्भामधील या तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापन विषयक मार्गदर्शक व तसेच सूचना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी स्वतंत्ररित्या निर्गमित कराव्यात.
त्यासाठी समग्र प्रगती पत्रकाचा यादा आधार घ्यावा. शालेय वेळापत्रक आणि तासिकांचे नियोजन कसे असणार आहे? राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचवलेल्या दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात यावी. सत्र निश्चितीचा कालावधी हा संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्र अखेरचे संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा या सत्र अखेरच घेण्यात यावेत व त्यांचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निर्गमित करावे. या शासन निर्णयामध्ये नमूद नसलेल्या सर्व इतर बाबी प्रचलित पद्धतीप्रमाणे चालू राहतील. सदर शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता या संकेतस्थळावर. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, एकूणच नवीन शैक्षणिक धोरणाचे आकृतीबंध, अभ्यासक्रम, अंमलबजावणीबाबत हा जो महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिनांक 14/7/2025, याबद्दल संपूर्ण सविस्तर GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.